आजच्या धकाधकीच्या आयुष्यात झोप हा सर्वात मोठा लक्झरी बनला आहे. रात्री उशिरापर्यंत मोबाईलवर स्क्रोलिंग, सोशल मीडियाचं व्यसन आणि मनातले विचारांचे वादळ या सगळ्यांनी माणूस स्वतःच्याच विश्रांतीपासून दूर गेला आहे. पण झोप ही केवळ विश्रांती नाही, ती शरीर आणि मन दोघांसाठी आवश्यक औषध आहे. झोपेची गुणवत्ता चांगली असेल तर औषधांची गरज उरत नाही. जेव्हा आपण झोपतो तेव्हा शरीर दुरुस्तीचं काम करत असतं. दिवसभर थकलेली पेशी पुन्हा कार्यक्षम बनतात, मेंदू साचलेले विचार साफ करतो आणि मन ताजंतवानं होतं. झोप ही निसर्गाची रिफ्रेश बटण आहे. म्हणूनच एखाद्या व्यक्तीने किती तास काम केलं हे महत्त्वाचं नसून त्याला किती तास शांत झोप मिळाली हे अधिक महत्त्वाचं ठरतं. झोपेअभावी शरीरात ताण हॉर्मोन वाढतो, एकाग्रता कमी होते आणि प्रतिकारशक्तीही कमकुवत होते. अनेक संशोधनांनुसार झोप कमी घेणाऱ्या व्यक्तींना मधुमेह, स्थूलता आणि हृदयरोग होण्याचा धोका अधिक असतो. म्हणून दिवस संपला की मेंदूलाही शुभरात्री म्हणणं आवश्यक आहे. काम संपल्यावर मोबाईल बाजूला ठेवणं, दिवे मंद करणं आणि काही मिनिटं शांत बसणं ही छोटी सवय गाढ झोपेसाठी जादू करते. झोपेपूर्वी आपल्या दिवसाचा आढावा घेणं हा एक सुंदर सवय आहे. आज काय चांगलं झालं आणि उद्या मी काय वेगळं करेन, हा विचार मनात घेत झोपल्यास मन शांत होतं. मनातले नकारात्मक विचार पुसले जातात आणि आत्मविश्वासाने भरलेलं मन दुसऱ्या दिवशी पुन्हा सज्ज होतं. झोप म्हणजे वेळेचा अपव्यय नव्हे, तर आयुष्याचं पुनर्जन्म आहे. ज्याने झोपेचं महत्त्व ओळखलं त्याने आरोग्याचं रहस्य उकललं. कारण शरीराची सर्वात मोठी औषध ही झोप आहे, जी मोफत मिळते, पण आपणच तिची किंमत विसरलो आहोत. आता वेळ आली आहे ती पुन्हा आठवण्याची आणि स्वतःला शांत झोपेची भेट देण्याची.